आपल्या पुण्यातल्या दगडूशेठच्या मंदिराच्या जवळ एक हौद आहे, ज्या हौदाची ओळख बाहुलीचा हौद म्हणून आहे. तर मग कोण होती ही नेमकी बाहुली जिचा तिच्या वयाच्या आठव्या वर्षी खून झाला? खरं तर याला खून म्हणताच येणार नाही, कारण तो एक बळी होता, ती एक हत्या होती आणि या सर्व प्रकरणात तिची चूक फक्त एवढीच होती की ती एक मुलगी होती आणि तिच्या वडिलांना तिला शिकवायचं होतं. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. काशीबाई जिला तिच्या घरचे लाडाने बाहुली म्हणायचे, आता बाहुली होती सुद्धा बाहुलीसारखीच, एकदम चुणचुणीत. तिच्या वडिलांचं नाव होतं डॉक्टर विश्राम घोले. आता विश्राम घोले हे महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचारांनी प्रेरित झालेले एक व्यक्तिमत्व.
पेशानं डॉक्टर असल्यामुळं आमचे सगळ्यांशी कसे तब्येतीत संबंध आहेत बघा.
साऊ, डॉक्टर आले.
त्यांनी सुद्धा स्त्री शिक्षणासाठी कार्य करावं म्हणून निर्धार केला होता. त्यांनी त्यांच्या मोठ्या मुलीला म्हणजे काशीबाई म्हणजेच बाहुलीला शिकवण्याचा निर्णय घेतला.
आणि त्यासाठी शिक्षण हाच मार्ग आहे. त्यातही स्त्रियांचं शिक्षण. स्त्रियाही गुलामच आहेत की धर्मव्यवस्थेच्या आणि प्रतिगाम्यांच्या.
आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्या काळी स्त्रियांच्या शिक्षणासाठी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाईंनी खूप यातना भोगल्या, पण त्यांनी मुलींची पहिली शाळा ही बुधवार पेठेतल्या भिडेवाड्यात सुरू केली. बाहुली शाळेत जाण्यासाठी उत्सुक होती, पण त्या काळी ही गोष्ट तिच्या नातेवाईकांना किंवा आजूबाजूच्या लोकांना रुचणं हे शक्य नव्हतं. त्यांनी बाहुलीच्या शिक्षणाचा विरोध केला.
ज्योतिबाच्या नादाला लागून आपल्या मुलीला काशीबाईला शिकवण्याचा जो घाट घातला आहे आणि त्यामुळं आमचा धर्म भ्रष्ट होतोय.
डॉक्टर विश्राम घोलेंनी त्यांच्या नातेवाईकांच्या विरोधाला किंवा समाजाच्या विरोधाला भीक घातली नाही. त्यांनी बाहुलीला शिकवण्याचा निर्धार हा मनात कायम ठेवला होता.
बाहुलीबाई, गिरवून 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 अक्षरांना कसं छान वळण यायला लागले.
त्यांच्या नातेवाईकांनी आणि काही जातीवाद्यांनी त्यांना जातीतून बाहेर काढण्याची धमकी सुद्धा दिली.
अहो डॉक्टर, तुम्ही तुमच्या लेकीला शिकवण्याची जी प्रथा सुरू केली त्याला या सर्व समाजाचा विरोध आहे.
बरं, आता इतकं होऊन सुद्धा डॉक्टर मागे हटले नाहीत. त्यांनी त्यांचे विचार बदललेले पण नाहीत. त्यांनी बाहुलीला शिक्षण देण्याचा निर्धार कायमच ठेवला.
हा माझा निर्णय आहे आणि याच्यापासून मी तसूभरही हलणार नाही.
गोंडस चुनचुनीत बाहुली शाळेत जाण्यासाठी उत्सुक असायची. एकदा अशीच ही बाहुली म्हणजे काशीबाई शाळेत जाण्यासाठी चालली होती. त्यावेळी तिच्या नातेवाईकांनी तिला प्रेमाने बोलवलं. ती चिमुरडी बाहुली त्यांच्या जवळ गेली. तिला कुठं माहिती होतं की ती तिला प्रेमाने नाही तर तिचा जीव घेण्यासाठी बोलवत आहेत. नातेवाईकांनी बाहुलीला एक लाडू दिला.
ताई, रवा थोडा कच्चा वाटतोय का?
हम्म. नाही ग, तुपात चांगला भाजलायस ना?
हो.
त्या लहानग्या बाहुलीने सुद्धा तो लाडू आनंदाने खाल्ला आणि त्या आठ वर्षाच्या चिमुकलीच्या शरीरात रक्तस्राव झाला.
काय पडलं?
आणि याला कारण होतं तो लाडू. त्या लाडूमध्ये तिच्या नातेवाईकांनी काचेचे तुकडे कुटून टाकले होते आणि ते तिला खायला घातले होते. मित्रांनो, हा स्त्री शिक्षणाचा गेलेला पहिला बळी.
आणि त्याच बाहुलीच्या स्मृतिप्रित्यर्थ तिच्या वडिलांनी म्हणजे डॉक्टर विश्राम घोलेंनी बाहुलीचा हौद बांधला.
आज दिवाळीचा भाऊबीजेचा दिवस. आज डॉक्टर विश्राम रामजी घोले यांच्या प्रिय कन्या काशीबाई यांच्या स्मरणार्थ हा पाण्याचा हौद सर्व जाती धर्मांसाठी खुला करण्याचे ठरवले.
त्याचप्रमाणे डॉक्टर विश्राम घोलेंनी सुद्धा तो हौद त्या काळी सर्व जाती धर्मांच्या लोकांसाठी खुला केला होता. मित्रांनो, दगडूशेठ गणपतीची पूर्वीची ओळख ही सुद्धा बाहुलीचा हौद म्हणूनच होती. तर तुम्हाला कधी या बाहुलीच्या हौदाबद्दल माहिती होती का? आणि जर माहिती असेल तर तुम्ही कधी या बाहुलीच्या हौदाला भेट दिली होती का? हे आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.